देवरी तालुक्यात जे आदिवासी बांधव अनेक पिढ्यांपासून जंगलाला लागून असलेल्या शेतजमिनीवर शेती करत होते, अशा जमिनींचे वनहक्क पट्टे त्या आदिवासी बांधवांना देण्यात यावेत. तसेच ज्या लोकांचे वनपट्टे प्रलंबित आहे अशा लोकांना लगेच वनपट्टे वितरित करण्यात यावे या मागणीसाठी आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार सहसराम कोरोटे यांनी देवरी तालुक्यातील आदिवासी बांधवांसह जिल्हाधिकारी प्रजित नायर यांची भेट घेत निवेदन दिले. तर मागील वर्षी देखील आमदार सहसराम कोरोटे यांनी देवरी तालुक्यातील वनहक्क पट्टे धारकांच्या मागण्या घेऊन जन आंदोलन केले होते.
सर, काय सांगाल, तेंदूपत्ता धारकांच्या काही मागण्या होत्या, त्यासाठी आपण आंदोलन देखील केलेलं होतं, मागण्या पूर्ण झालेल्या आहे, काय सांगाल आज?
आता मागील वर्षी 2023ला एक आम्ही वन हक्क जमिनीच्या संबंधानं आणि आमच्या आदिवासीचे अधिकार आम्हाला मिळालं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून आम्ही मोठं आंदोलन उभा केलं होतं. त्या ठिकाणी स्वतः मी 2 दिवस आणि एक रात्र त्या ठिकाणी मी आंदोलनाला स्वतः मी सुद्धा बसलं, पूर्ण जनता बसली आणि त्यामुळे काय झालं की संपूर्ण MAHARASHTRA मध्ये MAHARASHTRA भर आपलं आंदोलन पोहोचलं आणि त्याच्या अधिकाऱ्यांनी संज्ञानसुद्धा घेतलं आणि जे काही आमचे ट्रक वगैरे होते ते सोडण्याचे त्यावेळेस काम केलं. पण आता काय झालं की जे आमचे दावे आहे वन हक्कांचे, सामूहिक वन हक्क आणि वैयक्तिक वन हक्क, तर आता एक कलेक्टर ऑफिसमधून एक पत्र निघलं आहे की आपल्याला सर्वांना सरसकट आपल्याला त्यांचे दावे निकाली आपल्याला लावायचे आहेत, अशा प्रकारच्या कलेक्टर ऑफिस माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडून एक पत्र निघालं आहे. पण त्याच्यामध्ये काय आहे की अनेक लोकांचे फाईलचे फाईल गायब आहेत आणि त्यामुळे त्या लाभापासून अनेक आमचे जे आदिवासी बांधव आहेत आणि त्या भागामध्ये राहणारे जे लोक आहे ते त्यापासून वंचित राहतील आणि ते वंचित राहू नये ह्यासाठी म्हणून आज आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी यांच्याशी आम्ही बसून एक चर्चा करणार आहोत. आणि त्या चर्चेमध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक की बऱ्याचशा लोकांच्यावर पणजीमध्ये त्यांची नोंद आहे, म्हणजे ज्यांचे त्याच्यावर जे दावे आहे, ज्यांचे जबरान ज्योत आहे, ज्यांनी त्याच्यावर आतापर्यंत आपली उपजीविका केली, ज्यांचा हक्क आहे, त्यांचे त्या जमिनीचे त्या पणजीमध्ये त्यांची नोंद आहे. आणि तेवढंच नाही तर त्यांनी अनेक वेळेस त्यांनी पॅनल्टीसुद्धा, दंडसुद्धा भरलेला आहे. जो सरकारनं दंड आकारला तो दंडसुद्धा त्यांनी भरलेला आहे. पण त्यांचे जे फाईलचे फाईल कलेक्टर ऑफिसमधून आणि SDO ऑफिसमधून गहाळ झाल्यामुळे अनेक लोक ह्या वनहक्क दाव्यापासून वंचित राहतील, त्यांना त्याचा लाभ मिळणार नाही. ह्यासाठी म्हणून आज माननीय जिल्हाधिकारी यांच्यासोबत बैठक घेऊन ते निकाली काढण्यासाठी आज आम्ही बसणार आहोत.